नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक अगदी अतिशय खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारी चकलीची रेसिपी. तर आज आपण इथं भाजणीच्या पिठापासून चकली कशी तयार करायची हे पाहणार आहोत. आणि एखादा व्हिडिओ आपल्याला चकलीची भाजणी कशी तयार करायची याच्यावरही पाहायला आवडेल का, तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण तो सुद्धा एक व्हिडिओ तयार करू. म्हणजे चकलीमध्ये तेच असते की भाजणी त्याची जर व्यवस्थित झाली असेल तर आपली चकलीसुद्धा व्यवस्थित होते. आणि चकलीसाठी पण मी तुम्हाला सांगणार आहे की आता पीठ कसं भिजवायचं. अनेक म्हणजे त्यात टिप्स आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्यामुळे आपली चकली ही चांगली होते. तर आता ह्या ठिकाणी आपण जे भाजणीचं पीठ आहे तर ते एका ग्लासमध्ये मोजून घेणार आहोत. आपण एखादा ग्लास घ्या किंवा वाटी घ्या, कोणतंही आपण एक जे मेजरमेंटसाठी एकच जे भांडं आहे ते घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण 3 ग्लास भरून भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आणि त्यासाठी आपण आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण 2 ग्लास पाणी मोजून घेणार आहोत. तर ह्याच पाण्यामध्ये आपण हळद, तिखट, धने पावडर आणि जो ओवा आहे तो, तीळ आणि त्यानंतर आपण हिरवी मिरची आणि जिरं याची पेस्ट करून घेतलेली आहे, तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला आवश्यक असेल तेवढं चवीनुसार मीठ आपण घालून घ्यायचं आहे आणि हे पाणी जे आहे ते आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मी साधारणतः एक मोठी वाटी किंवा अर्धा पेला पाणी त्यातलं बाजूला काढून ठेवणार आहे. म्हणजे आपल्याला आवश्यकतेनुसार ते टाकता येईल. आणि तांदळाच्या पिठावर अवलंबून असते की आपल्याला पाणी किती लागणार आहे. साधारणतः 1.5 एक वाटी म्हणजे अर्ध पाणी आपल्याला लागते, परंतु आपल्याला जर आवश्यकता पडली तर आपण हे पाणी वापरू शकतो. मी अर्धा पेला जवळजवळ पाणी हे काढून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आपण एका लाटण्याने आपण ते पीठ जे आहे ते घेरून घेणार आहोत किंवा त्याला हटून घेणं असंही म्हणतात. तर हे चांगलं लाटण्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करायचं आहे.
आणि हे पीठ घेरत असतानाच मला थोडीशी पाण्याची आवश्यकता वाटली, म्हणून मी जे बाजूला काढून ठेवलेलं पाणी होतं ते त्यात थोडं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ते एकत्र एकजीव असं करत आपण ते चांगलं एकजीव करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. आणि झाकण ठेवल्यानंतर आपण गॅस हा बंद करणार आहोत आणि त्याला 4 ते 5 मिनिटं आपण तसंच राहू देणार आहोत की ते छान पीठ मुरलं जाईल. झाकण ठेवल्यानंतर 4-5 मिनिटांनी आपण हे झाकण पुन्हा काढून घेतलेलं आहे आणि ते जे पीठ होतं ते आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि सध्या ते खूप गरम असल्यामुळे एका चमच्याच्या साहाय्याने त्याला एकजीव करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आणि थोड्या वेळाने ते गार झाल्यानंतर आपण ते हातानेच एकत्र गोळा त्याचा करून घ्यायचा आहे. याच्यासाठी खूप सारी मेहनत मैत्रिणींनो तुम्हाला लागते, परंतु आपल्या चकल्या मात्र अतिशय खुसखुशीत अशा तयार होतात आणि त्या तशाच शेवटपर्यंत राहतात आणि सुंदर असे काटेही त्यावर येतात. तर हे काटे पाहूनच आपल्याला आनंद होतो की आपली ही चकली ही खूप छान झालेली आहे. आता हे पीठ जे आहे ते थोडं कोरडं वाटत आहे म्हणून मी उरलेलं सगळं पाणी त्यातमध्ये टाकून दिलेलं आहे. आणि आता हाताच्या साहाय्याने मळून मळून आपण त्याचा गोळा तयार करत आहोत. आणि दोन्ही हाताने याला छान असं एकत्र करावं लागत आहे, कारण आपल्याला यात भरपूर पाणी असं टाकता येत नाही. तर कमी पाण्यामध्येच याचा छानपैकी असा गोळा तयार झाला पाहिजे. आणि अगदीच जर आपल्याला आवश्यकता वाटली तर आपण थोडासा पाण्याचा हात ओला करून आपण त्याला लावू शकतो, पण असं खूप पाणी त्यात टाकायचं नाही आहे. आपल्याला इथं पाण्याची आवश्यकता वाटलेली नाही आहे आणि आपला गोळा हा छानपैकी तयार झालेला आहे. आता त्याला छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे तो एकजीव होईल आणि आपल्या जे चकलीचा जो तार आहे तो एक संघ असा सारखा असा पडेल तो. आता आपल्याला ह्या चुरलेल्या गोळ्यापैकीच एक छोटा गोळा काढून घ्यायचा आहे आणि आपल्या चकली पात्रात जेवढा मावेल तेवढा तो छान मळून घ्यायचा आणि त्याला लांबट असा आकार देऊन आपल्याला त्या चकली पात्रामध्ये तो टाकायचा आहे. आणि जे दुसरं पीठ उरलेलं जे आहे तर ते आपण आता झाकून ठेवायचं आहे, त्याला उघडं ठेवायचं नाही.
आणि या ठिकाणी आपण जे पीठ आहे ते चकली पात्रात भरून घेतलेलं आहे आणि चकली पात्र हे असं तार काढून आपण त्याला गोल गोल फिरवत आहोत आणि त्याचं पहिलं आणि शेवटचं टोक जे आहे ते आपल्याला दाबून घ्यायचं आहे की जेणेकरून ते तेलात टाकल्यानंतर सुटणार नाही. आणि आपण पाहू शकता की अगदी सहज असं हे चकल्या आपल्या तयार होत आहेत आणि सुंदर असे त्याला काटे पण आलेले आहेत. आणि अजून एक गोष्ट अशी आहे की आपण चकली तयार झाल्यानंतर सहज तिला उचलून आपण बाजूला करू शकत आहे, म्हणजे आपलं पीठ हे अतिशय सुंदर झालेलं आहे. आणि एका बाजूला आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला हे थोडंसं चांगलं गरम पाहिजे तेल आणि आपण जेव्हा चकल्या टाकतो तेव्हा थोडंसं त्याचं टेम्परेचर हे कमी होतं, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला गॅस कमी करायचा नाही आहे, तर सुरुवातीला गॅस हा मोठाच राहू द्यायचा आहे आणि चकल्यांनासुद्धा एकदम लवकर अलटपलट करायचं नाही, तर एक बाजू तिची छान शेकून झाली की नंतर आपल्याला ती परतून घ्यायची आहे. आणि आपण पाहू शकता की तेलाचे बुडबुडेसुद्धा थोडेसे कमी होतात आणि नंतर मंद आचेवर आपल्याला ती चकली जी आहे तर ती तळून घ्यायची आहे. आपल्या सुंदर आणि खुसखुशीत अशा चकल्या तयार होतात, पण तळताना सुद्धा आपल्याला खूप पेशन्स ठेवावे लागतात आणि भरपूर वेळ हा आपला त्यात जातो आणि चकली मात्र अतिशय चांगली तयार होते. तर अशा पद्धतीने आपण लांबट गोळा करून म्हणजे सिलेंडरसारखा त्याला आकार देऊन आपण त्या चकली पात्रामध्ये तो भरत असतो. त्यानंतर झाकण लावून आपण हे प्रेस करायचं साचा असल्यामुळे तो जो प्रेस बटन दाबायचं आहे आणि आपल्या चकल्या ह्या गोल गोल अशा तयार करून घ्यायच्या आहेत. मी या ठिकाणी चकल्या तयार करण्यासाठी न्यूजपेपरचा वापर केलेला आहे. तुम्ही एखादा प्लॅस्टिकचा कागद किंवा बटर पेपर किंवा टिश्यू पेपरही वापरू शकता किंवा एखाद्या प्लेटवरही तुम्ही ह्या चकल्या काढून घेऊ शकता. या चकल्या आपण सकाळचा नाश्ता किंवा दुपारी चहासोबतही खाऊ शकतो आणि यात डाळी असतात, तांदूळ असते, त्यामुळे ह्या अतिशय पौष्टिक अशा ह्या चकल्या असतात. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.
ह्या ज्या चकल्या आहेत तर ह्या तयार झाल्यानंतर आपल्याला मोकळ्या अशा ताटामध्ये पसरून ठेवायच्या आहे आणि त्या चांगल्या थंड झाल्यानंतरच एअरटाईट कंटेनरमध्ये त्या भरून ठेवायच्या आहेत, नाहीतर त्या नरम होण्याची शक्यता असते. आणि तेलही त्याला खूप कमी प्रमाणात लागते आणि ह्या चकल्या ज्या आहेत त्या अजिबात तेलकट होत नाहीत, कारण ज्या वेळेला आपण चकल्या तळून झाल्यानंतर त्या काढतो तेलातून, त्यावेळेला त्या कढईच्या काठावर अगदी थोड्या वेळ तरी ठेवायच्याच असतात, ज्यामुळे जास्तीचं जे तेल आहे तर ते निघून जात असते.